ए, नुसतं म्हणल्या, आता नुसतं एन्जॉय.
आता नुसतं राडा.
ए, काय घेतात बाहेर चल. ती नव मामाच्या गावाला जाणार आहेस का नाही?
नाही का?
का रे, चक्क तुला जाणार मामाच्या गावाला?
मामाची पोरगी तुझ्या मामाच्या गावाला जाणार आहे.
आ, हा, हा, हा.
तू जाणार आहेस काय?
नाही का?
तुझ्या मामाची पोरगी निघाले का आता?
नाही, आईने सांगितलं या उन्हाळ्यात कुरडा वाळत घालाय मला मदत कर.
बर चला मग आता.
चला. अ, पडल्या का तुमच्या शाळेत सुट्ट्या?
पडले की तुम्हाला र?
पडल्या की.
किती दिवस पडले तुमच्या शाळेत सुट्ट्या? एक महिना पडला बघ.
अरे आमच्या शाळेला का दीड महिना सुट्टी आहे ती.
बर जातो मी, संध्याकाळी भेटतो.
ये या संध्याकाळी ये बर का.
हा येतो येतो.
हा.
यांच्या शाळेला नुसता एक महिना आहे, आपल्या शाळेला दीड महिना आहे.
ए रत्ता, त्या सुट्ट्यातला अभ्यास करायचा अर्धा महिना जाईल.
लाई बी डोक्यात झटकीच आहे.
चला.
दोन रुपये वाटत की.
हो घे त्यातल्या. हा दोनच घे. चालतंय.
ए पोरा, सुटली होय शाळा?
होय आजी, सुट्ट्या पण पडल्या.
किती दिवस सुट्टी आहेत?
एक महिन्यानं पुढचा अर्धा.
दीड महिना आहे वी, हात पाय धुवून खाऊन घे जा.
बरोबर आजी.
हे आता ठरवायला पाहिजे सुट्ट्या पडल्यात काय काय करायचं ती.
होय होय.
असं करूया, सकाळी पट्ट पट्ट बॅट बॉल खेळायला जाऊया.
तुझ्या बाने मी सूर्य डोक्यावर स्टोर झोपणार, सकाळी शावते तोवर लवकर उठायला लागत होतं.
वय वय लेका. ए कॅन्सल कॅन्सल कॅन्सल. मग दहा वाजता जाऊया का?
मग माग कधी यायचं?
बारा एकला यायचं निवांत जेवायला. आणि मग दुपार नंतर पवाय.
एकच नंबर, जाऊन नुसतं गरगर व्हायचं.
होय.
मी नाही बा येणार. कर.
अरे याला पवा येत नाही.
मला का कावा शिकणार? आम्हाला नाही शिकायचं.
मग कॅन बांधून पव.
नाही बा.
चल नाहीच बुडत नाही लई चिडवणार.
चिडवतील की लय मारीन.
काय मारली काय करणार आहे? ए ग बसा ग बसा. ए नाहीच बाबा उडत तू हाय आम्ही चल.
बर पुढचं ठरवा.
पुढं हा ठरलं मग, चला चला आता.
रात्रीची लपटून खेळायची. कुठं चला?
घरला.
उद्या काय हाताने बॉल टिपणारस का? बॅट कुठं आहे?
अरे बॅट
झालं सगळं वांद.
ए गे बस पिसकाडा. कितीला मिळते बॅट? कितीला आहे? एक दोनशे पात्र मिळेल. हे ऐका, आपण सगळ्यांनी वीस वीस रुपये काढूया.
दुकानदार का तुला पाहू नाही, बाकीचं पैसे कोण द्यायचं भुरट्या.
हा मग पन्नास पन्नास रुपये काढायला जमणार आहे तुला? मग ग बस, मी सांगतोय ते ऐक.
काय?
आपण असं करूया, करंजा गोळा करून विकून पैसे आणूया. ए होय होय तसंच करूया. नाही चालते चालते. ठरलं तर मग उद्या सकाळी सगळ्यांनी करंजा गोळा कराया. चला.
जो जो नाही येत त्या.
ए ग बस ग बस चल. ए उद्या वीस वीस रुपये आणायला विसरू नका रे. हा.
हे आवरा पटपट, लय वेळ झालाय, घरला जायचं आहे. बर, आवरा लवकर रे. शंभर, एकशे वीस, एकशे चाळीस, एकशे पन्नास, आईला दीडशे रुपये.
अजून पन्नास कमी पडते आता.
येईल का रे दीडशे पर्यंत बॅट?
येईल, बघाय पाहिजे.
ए बघूया, घेऊया दीडशेचीच.
अरे पण तालुक्याला आणायला कोण जाईल? रितेशचा सारखं जातंय तालुक्याला, त्याच्याकडे देऊया आणायला.
येऊ येऊ येऊ. चला. काय रितेश दा, तू आज तालुक्याला जाणार आहेस का?
बोल की. होय, जाणार आहे थोड्या वेळानं. मग तुम्ही काय विचारायला लागलाय?
येताना आम्हाला बॅट आणणार काय?
बॅट होय, आणतो की. किती रुपयेपर्यंत पाहिजे बॅट तुम्हाला?
एक दीडशे रुपये.
दीडशे? दीडशे पर्यंत, दीडशे नाही, दोनशे अडीचशे पर्यंत एखादा फाळकोट येईल.
काय फायकुट बॅट यायची नाही?
अरे फाळकोट म्हणजे फाळकोट बॅटच, दोनशे अडीचशे पर्यंत येत्या.
की दीडशे पत्र ते घाल की, तेवढंच पैसे आहेत आमच्याकडं.
दीडशे? बर बर, ठीक आहे, आणतो.
कधीपर्यंत आणतील?
मी संध्याकाळी सहा वाजता येणार आहे, तेव्हा येताना आणतो की.
बरोबर चालतंय, संध्याकाळी सहा वाजता.
बर बर, चालतंय चालतंय.
अरे आलाय का बघ रे.
नाही आल्याला.
आलाय का बघ की.
अरे ये इथे, इथे येऊन बघ.
नको नको, बघ बघ बघ.
ए कोणतरी आलंय.
अरे रितेश आहे काय?
थांब थांब बघतो. आईला रितेश दाच आहे.
बॅट आहे का बघ त्या हातात.
अरे हातात काहीतरी दिसतंय, बॅटच आहे बहुतेक.
अरे होय होय, तुम्ही काय माझ्या वाटत बसलाय का इथं?
होय.
अरे थांब जरा, दम धर, नाही कुठे बॅट पळून जात तुझी.
हे धाव बघू जरा.
ठीक आहे बाबा. कशी वाटली मग बॅट?
एकच नंबर.
बर बर, चला आता खेळा क्रिकेट. हा, मारा आता सिक्स फोर. हा, येऊ का मी मग?
चालतंय.
चला चला.
Thank you, thank you.
चल चल चल.
चल ब्रावो, दांडी उडवली याला घ्यायचा, घे घे. ए, बॉल इकडे, बॉल दे. इकडे जा.
बॉल बॉल बॉल. ए, टाक लवकर, टाक लवकर, आडून, आडून.
आईला बॅटला का कडक आहे बर का.
बोले का लय लांब चढ जाते, एक नंबर बॅट आहे.
आईला बॅटला का दोनशे रुपये घे.
दोनशे जी.
वय.
अरे मग वरचं पन्नास रुपये रितेश दानं घातला असणार आहे. पण रात्री कसं बोलला नाही?
असून दे, आपल्याला काय करायचं, बॅट आपल्याला खेळायला मिळाली बाद झाली. चला, बॅट मात्र शेवट आहे बरं का.
होय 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 होय.
ए जुन्या पाराखाली पवाय जाऊया. ए, तुम्ही जावा, मी नाही येणार आहे.
का रात तुझ्या फक्त तू खाली?
नाही, आईनं सकाळी सांगितलं कोरडा वाळत घाला.
मग संध्याकाळी लपाछपी तर खेळायला येणारच का? का संध्याकाळी कुरडा वाळत घालणार आहे?
हाय हाय की तुम्ही त्यामध्ये झालं. चला.
जास्त.
जास्त. तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर.
माझ्या टाकली.
आलो आलो.
ए, पळ कर.
आता
आता तरी फुल स्पीड, फुल स्पीड वय.
चावला बघ येऊ.
अरे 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 अरे, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, आलो बघ आता. आता कसं संदेश बघ तुला.
या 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 बा.
आलो तुझ्याकडे देतो.
यो यो यो. अरे अरे अल्प अरे अरे अरे.
आईला पळून आलोय खरं, का घामाला का डबल आंघोळ झाली, त्यात भूक पण लय लागल्या.
ए सच्चा, कडेला बघ की.
काय?
अरे तिकडे ना इकडे.
काय?
आंब लागल्यात, आंब काढून तुझ्या पोटातली भूक बघ वेगळी.
होय का?
दगड उचला.
ए रव्या, तिने माझ्या गळ्यात पडा. हम्म, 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 हम्म. आईला बरं झालं मी बघितलं मालक आलेलं, नाहीतर आज आपलं काम वाढत होते.
मग काय तर गण्या, आंबा मात्र कॉलेज होतच.
होय.
मी तर दोन आंबा खिशात घालून घेतला जेवणासंग खायला. होय.
ए, चला उठा, नाहीतर आपली दुसरी आंघोळ इथं व्हायची. चला घरला. हम्म. हम्म. जास्तीत जास्त.
आता लिंबा बसला ना बिना माग बघता डाव घेऊन यायचं. चल पळ.
दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर आलो. मला काय सांगायचं नाही.
हे बघ, हे नाही झाला. तेवढंच काम करूया काय? तू माझा शेतकरी, मी तुझा होतो, मी गणते.
बघ हवीन आल्या लवकरावर.
आईला झाले होते. मी काय करतो, मी त्याच्या पुढ्यात पोहतो, मग त्याचा अंडू कुचल. होय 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 होय.
आईला ह्यो कोण पुढे नाही गेला? आईचं ह्यो तर गणेश ड्रेस आहे. गणेश टॉप.
अंडा अंडा.
चला चला.
आईच्या गावात शर्ट बदलून लपतेत काय? आता यांना धावतो. दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर आलो. मला काय सांगायचं नाही.
आईला कुठं लपल्यात, कुठं लपल्यात?
जा जा जा.
तू आईस होईल का?
काय झालं? काही नाही, परत धप्पा वाटला.
असं म्हणतो त्याला.
दिन्या, हे दिन्या, हे दिन्या भाड्या.
आईच्या गावात दिन्या तुझ्या चेल्या कुठे तुला?
आई शपथ, आता माझी वाट लागली. ए तुम्ही घालला बाबा.
अरे सांग की, अरे सांग की. ए सच्चा, मी बी जातो. अरे अरे सांग की का, अरे सांग. अरे ला, तर मी काय करू इथं? आई घालून दे, मी पण जातो तू.
अगे दिन्या भाड्या, कुठं ग फिरतोय दिवसभर? हा, आणि रातभर म्हणून जाडतोय हा.
आईला, कुठे लपले ती? दिन्या, कन्या, त्या, अरे कुठे लपलाय जा? आवाज तुम्ही.
अरे जा की भाड्या घरला हा.
दिन्या, घरातल्या नेले काय शिवाय दिला तुला?
ते एवढं चालायचं.
तू नो रव्याचं कसं झालं असेल दुकान?
म्हणजे?
अरे तू घरला गेलास का नाही?
हा.
तेव्हा गण्या पण गेला, गण्या गेल्या मग मी पण गेलो.
मग रव्या?
काय माहित.
कुठं तुम्ही यांच्याकडे आता बघतो.
हो बघ, आलं बघ.
अरे सत्य दिन्या रत्ता नो, काल रात्री लपाछपी खेळताना पळून गेला सोई. मी ना पण येणार लपाछपी खेळा.
अरे माझ्या आजीला ते म्हणून गेलेलो मी.
अरे तुझं सोडी, सत्याने गाण्या पण गेले पळून, मला बिना सांगता.
सॉरी सॉरी भावाला का ती गण्या गेल्या म्हणून मी गेलो.
त्या गाण्याला आल्यावर जाऊ तू.
अरे गण्या कसा अजून आला नाही?
अरे होय, तो कसं अजून आल्या मग? ए राहून दे तिथं, चला आपण खेळा जाऊया, ते येईल, चला. आईला गण्या काय झालं?
काय माहित र.
गण्याचं काय दिसलेलं नाही मला.
आईला कुठे गेले? सुरपारंब्या पण खेळाले नाही.
अरे गण्याला कधी आता विहिरीत पवाय बी नव्हता रे.
होय होय का?
होय, सकाळी काय बॅट बॉल पण खेळायला नाही, सुरपारंब्या पण खेळायला नाही.
होय का? कुठे गेला असेल रे ते?
होय, काय माहित.
कुठे गेला बाबा?
आणि कुठे गेले काय माहित नाही त्याला, कुठे काय बघ.
गण्या बाहेर ये.
ए गण्या, बाहेर ये.
काय रे, बोल की.
कुठं आहे सकाळ धरलं खेळायला नाहीस काय नाही, कुठं आहेस?
मी बाहेर ना, माझ्या मावशीचा मुलगा आलाय, त्यानं मला मोबाईल मध्ये गेम खेळायला दिल्या. लय भारी गेम आहे.
काय?
त्या मजा येते खेळताना. कुठं उन्हा जाणार खेळतोस? हे आपलं बरं आहे घरात बसून खेळायचं.
ह्याच्या आधी उन्हात तानातच खेळत होतास.
भले का, पण ती लय भारी आहे. गाड्या, इमान, बंदुक्या हुडकून हुडकून मारत असतंय. ऐ, एवढं भारी तू दाखवू चल.
ए ग बस, ए ग बस.
चल की बघूया. चल ना खेळा गेम.
हा पोरांनो, काय रे खेळायला म्हणताय?
निघालेलो.
ए दादा, तुझ्या फोन मध्ये गेम आहे काय?
नाही रे, का?
अरे गण्याच्या मावशीचं पोरगा आलंय, त्यात गण्या रव्या गेम खेळत बसल्यात.
अरे पोरांनो, या मोबाईलच्या लय नादी लागू नका या वयात. अरे मोबाईलवरच गेम खेळण्यापेक्षा हे आपलं गावठी गेम खेळा. त्यानं काय आरोग्य पण चांगलं राहतंय आणि आपला मेंदू पण. शरीराला इतर दुसऱ्या कुठल्या व्यायामाची गरज पडत नाही. अरे हीच वय आहे तुमचं, नवीन आठवणी तयार करायचं, खेळायचं, बागडायचं. लहान वयात चष्मा घेशीला लावून डोळ्याला. अरे त्यापेक्षा जावा, हुंदडा फिरा, नवीन आठवणी तयार करा. अरे उद्या मोठं झालं सा तर पैसे देऊन पण ही दिस मागे येत नाही, कळलं का?
अरे मी पण या दिन्याला तीच सांगत होतो, पण ह्यो पण निघालेला त्या गाण्याच्या मागे.
अरे तसं करू नकोस, जा गण्या भेटलं की समजवतो मी त्याला.
काय पण म्हण, वरच्या आपण चांगली जिरवली.
होय, त्याच वाटतं की त्यांच्यासारखं कोण खेळणार नाही. दिन्या बॅटिंग लय भारी केली बरं.
मी बॅटिंग केली खरं, सत्यात बॉलिंग बी चांगली केली, प्रवीण फिल्डिंग चांगली केली.
होय, आपण सगळी चांगली खेळली, त्यामुळे तर आपण मॅच.
उद्यापासून शाळा चालू होणार.
होय का, कसं दिवस गेलं का आलं पण नाही.
मला तर लेखा जमन झाले.
तिथला गरफड पण आपण अर्धाच केलाय.
मला असं वाटायला की आता दिवस लवकर सपाय नको.
होय का, ही शाळा कोणी काढली रे?
नुसतं डोक्याला तापच आहे.
नुसतं हातात गावला पाहिजे त्याला, असला मारणार आहे ना.
काय आता विचार करून काय फायदा नाही. चला, घरातली वाट बघत असतील.
चला. आईला कवाया तरी
किती आवडती इथं आधीच झाला वेळ.
तुझ्यासारखंच की तू एक नवर देव आणि तो तुझ्या वरचा नवर देव. या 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 नवर देव या, मास्तर आपल्या शेतकऱ्याला वाटत बघत असेल. चला.
होय, जरा झाला वेळ.
काय का शाळेकडे बघू पण वाटेना.
होय का?
मी तर आईला सकाळी सांगितलं, आय आज पहिला दिवस आहे, कोण नाही येणार शाळेत, राहून दे की मी नाही जात, उद्या नाही परवा जातो.
मग काय झालं?
आई म्हटली गोरवानी जातोयस का तुडवत?
चला लेका जानू, नवीन वर्ग नवीन शिक्षक वाट बघत असते.
होय चला, दहा वाजला असतील, चला.